वसंतदादा साखर कारखान्याची घरपट्टी थकीत असल्याकारणाने महापालिकेने कारखान्याच्या तीन कार्यालयांना टाळे ठोकले आहेत. गेल्या पाच वर्षांपासून वसंतदादा साखर कारखान्याची घरपट्टी थकीत होती. त्याची रक्कम वीस लाख रुपये थकीत आहे. त्यामुळे आयुक्त रवींद्र खेबुडकर यांच्या आदेशाने घरपट्टी विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वसंतदादा साखर कारखान्याच्या आवारातील तीन कार्यालयांना टाळे ठोकले आहेत.
या सांगली मिरज कुपवाड शहरातला आपला स शेतकरी सहकारी कारखान्याची सतरा लाख रुपये येणी बाकी आहे. त्यापोटी ही आज जप्ती इथं केलेली आहे. ह्याच्यापूर्वी चेक दिले होते, ते चेक न वटल्यामुळं आज ही कारवाई करण्यात आलेली आहे.
आणि किती प्रॉपर्टी आपण सील केल्या?
आपण आज तीन प्रॉपर्ट्या सील केलेल्या आहेत. मेन बिल्डिंगमधल्या दोन प्रॉपर्टी आहेत, एक परचेस ऑफिस, एक सार्वजनिक कार्यालय, जनरल रूम आणि शेतकरी बँकेचं मुख्य ऑफिस जे वसंतदादा कारखान्या परिसरातलं आहे, ती मोठी प्रॉपर्टी इथे जप्त करण्यात आली आहे.